मुंबईमधील 125 वर्ष जुना एल्फिन्स्टन पूल हा अखेर आता बंद करण्यात आलेला आहे. मध्यरात्रीपासून हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. पाडकाम सुरू करण्यात आलेलं आहे. 60 दिवस या पुलाचं पाडकाम चालणार आहे आणि लवकरच या ठिकाणी नवा पूल हा बांधला जाणार आहे. स्थानिकांचा या संपूर्ण पाडकामाला विरोध होता. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही पुलाचं पाडकाम होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतलेला होता. मात्र स्थानिकांची समजूत काढल्यानंतर आता कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये हा पूल बंद करण्यात आलेला आहे आणि पाडकामाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्समधून. या पुलाच्या पाडकामामुळे वाहतुकीमध्ये नेमके काय बदल करण्यात आलेले आहेत पाहूयात. आपण पाहतोय पश्चिम पूर्व वाहतूक त्यावर बदल करण्यात आलेले आहेत. दादर पश्चिम ते दादर पूर्व टिळक ब्रिजचा वापर करता येणार आहे. त्याचबरोबर Prabhadevi, lower Parel, Parel KEM, Tata hospital, Curry road bridge दुपारी 3 ते रात्री 11 वाजेपर्यंत वापरता येणार आहे. मुंबईमधल्या वाहतूक व्यवस्थेमधले बदल आपण पाहतोय. सीलिंक, वरळी, prabahdevi ते परळ, भायखळा पूर्व, चिंचपोकळी ब्रिज वापरता येणार आहे. पण एल्फिन्स्टन पूल परिसरातून तिथला आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी, पाहूयात.
125 वर्ष जुना असलेला ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन पूल अखेर बंद करण्यात आलेला आहे. मध्यरात्रीपासून हा जो पूल आहे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला असून आता नवीन पूल बांधण्यासाठी पाडकामाला सुरुवात देखील झालेली आहे. मागील काही महिन्यांपासून हा पूल बंद करण्यासाठी प्रशासनाकडनं अनेक प्रयत्न झाले, मात्र रहिवाशांच्या तीव्र विरोधामुळे लांबणीवरती हे जे पूर्ण काम आहे ते लांबणीवरती गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. आपल्यासोबत काही या ठिकाणी राहणारे जे नागरिक आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आता नक्की त्यांची काय भूमिका आहे, कारण काल त्यांनी सरकारला इशारा दिलेला होता की जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू. मात्र आज आपण पाहतोय पूर्णपणे हा जो पूल आहे तो बंद आहे. आता मात्र रहिवाशांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊया. पूल बंद करण्यात आलेला आहे, तुमची मागणी होती की तुमचं पुनर्वसन व्हावं, तर तसं काही होताना पाहायला मिळत नाही. तुम्हाला काही आश्वासन दिलंय का आणि आता तुमची काय भूमिका आहे?
आम्हाला काय आश्वासन दिलेलं नाही. जे दोन बिल्डिंग आहे त्याला आश्वासन दिलं की तुम्हाला घरं देऊ, म्हणजे आमची बिल्डिंग बाधित होत नाही म्हणून आम्हाला सांगितलं आहे. पण आमचा जे त्रास होता ते तसाचा तसा आहे की भाई आमचं तुम्ही ते रोड इकडनं डम्पिंग करणार तर आमची बिल्डिंग हलणार आहे, आम्हाला जे त्रास होणार आहे, धूल माती उडणार आहे, त्याचं काय ते आता प्रशासनाने थोडी जबाबदारी घ्यायला पाहिजे आम्हाला. आंदोलन करून पण काय करणार, रोड खोदले जायला आता काहीच होणार नाही त्याला. तर जे सरकार करतील ते आम्हाला मान्य आहे.
आणि तुमचीच भूमिका आहे, मात्र तुमचे जे अजून काही या ठिकाणी राहणारे जे नागरिक आहेत त्यांची सुद्धा हीच भूमिका आहे.
सर्व त्रास होणारच आहे नागरिकांना, पण ते आता थोडासा सहन करावा लागेल, कारण आपल्याला काय थोडा आता नवीन ब्रिज होणार आहे, डबल ब्रिज आहे, आता विकासासाठी थोडी त्रास सर्वांना घ्यायला लागेल.
नागरिकांनी देखील असं म्हटलंय की आता आम्ही काही आंदोलन करणार नाही, रस्त्यावर उतरणार नाही, विकासासाठी जर थोडासा काही त्रास होत असेल तर तो सहन करायला आम्ही तयार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट ओमप्रकाशसह सीमा आडे, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.